शेंगाची भाजी अगदी पारंपरिक पद्धतीने आपण करणार आहोत आणि ती तुम्हाला नक्कीच आवडेल.
आमच्या झाडाच्या शेंगा काढून मी ही भाजी करून दाखवत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, मी rohini, Rohini Mandlik recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत.
या शेंगा आहेत त्या अशा प्रकारे घ्याव्यात, जास्त जाडही नकोत आणि जास्त बारीकही नकोत. प्रथम नळाखाली शेंगा स्वच्छ धुवून घ्यायच्या. शेंगा चिरताना सुद्धा चिरून झाल्यानंतर शेंगाचं थोडंसं टोक पकडायचं आणि असं साईडचं काढून टाकायचं. सर्व शेंगा कट करून झाल्या आहेत. आता आपण एका पातेल्यात काढून घेऊया. शेंगामध्ये शेंगा बुडेपर्यंत पाणी घालायचं आणि पाव पाव चमचा मी मीठ घातला आहे, म्हणजे अर्धा चमचा मी मीठ घातला आहे आणि अर्धा चमचा हळद घातली आहे. गॅस ऑन करून आपण शेंगा शिजवण्यास ठेवूया. 70% आपण ह्या शेंगा शिजवून घ्यायच्या आहेत. शेंगा शिजत आहेत तोपर्यंत भाजीसाठी लागणारे वाटण तयार करून घेऊया. इथे आपण 2 चमचे तीळ घेतले आहेत, ते आता आपण भाजून घेऊया. तीळ उडू लागले की समजायचे तीळ छान भाजून झाले आहेत. तीळ छान भाजून झाले आहेत. आता आपण ते काढून घेऊया. जिरे पाव चमचा पॅनमध्ये परतवून घ्यायचं. लगेच भाजलं जातं जिरे, त्यामुळं पटकन काढायचं. सुकं खोबरं मीडियम साईजची 1 वाटी, त्याचे बारीक तुकडे करून घ्यायचे आणि थोडं तेल टाकून तेही भाजून घ्यायचं. खोबरं भाजून झालं आहे. आता आपण ते प्लेटमध्ये काढून घेऊया. एक मोठा कांदा उभा चिरून आपण सोनेरी रंगाचा होईपर्यंत भाजून घेऊया. खोबरं भाजताना आपण तेल टाकलं होतं, त्याच तेलामध्ये आता हे भाजून घेऊया. कांदा सॉफ्ट झाला आहे, कलरही थोडा चेंज झाला आहे. आता आपण हे काढून घेऊया. हे सर्व भाजून आपण प्लेटमध्ये काढले आहे. आता लसूणचा एक गड्डा आपण सोलून घेतलेला आहे, तोही घ्यायचा आहे आणि आलं छोटा तुकडा घ्यायचा आहे. आलं थोडं खलबत्त्यात ठेचून घेऊया आणि यामध्ये थोडी कोथिंबीर घालून हे सर्व मसाला आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. आपलं भाजीचं वाटण तयार झालं आहे. आता ते एका वाटीत काढून घेऊया. 2 टोमॅटो मिक्सरला बारीक करून घेऊया. टोमॅटो मिक्सरला बारीक करून घेतले आहेत. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. पॅनमध्ये तेल टाकायचं. तेल गरम झाल्या झाल्या मोहरी टाकायची. मोहरी तडतडल्यानंतर जिरे टाकायचे. जिरे छान फुलून आल्यानंतर कढीपत्त्याची 7 ते 8 पाने टाकायची.
हिंग टाकायचा आणि कांदा लसूण मसाला 2 चमचे आपण टाकणार आहोत. कांदा लसूण मसाला टाकण्यापूर्वी गॅस बंद करायचा आहे, नाहीतर कांदा लसूण मसाला करपू शकतो. टोमॅटो मिक्सरला बारीक केले होते ते लगेचच टाकायचे, कारण कांदा लसूण मसाला करपू नये म्हणून. आता छानपैकी 1 मिनटं हे परतवून घेऊया. आता गॅस ऑन करायला काहीच हरकत नाही. आता आपण गॅस ऑन करूया. आता थोडं 1-2 मिनटं आपण परतवून घेऊया. हे पहा कसा कलरही छान आलेला आहे. फोडणी नीट बसणं गरजेचं आहे. कोणतीही भाजी करताना तुम्ही फोडणी कशी करता त्यावर त्या भाजीची चव अवलंबून असते. आता आपण यामध्ये मसाला घालूया. मसालाही आपण 1-2 मिनटं छान परतवून घ्यायचं आणि शेवग्याच्या शेंगा आणि त्याचं पाणी यामध्ये घालायचं. चव पाहून मीठ घालायचं, कारण आपण शेंगा शिजवताना सुद्धा मीठ घातलं होतं. आता आपण झाकण लावून राहिलेल्या 30% शेंगा शिजवून घेऊया मंद आचेवर. 7 ते 8 मिनिटात छान शिजून होतीलच. ही भाजी करताना जास्त पाणी जर झालं तर ते आटवून घ्या, कारण खूप पाणी नको भाजी अधिक टेस्टी होण्यासाठी, म्हणून खूप पाणी झालं तर ते आटवून घ्या. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. मस्तपैकी आपली भाजी तयार झाली आहे. भाकरी, चपाती, भात कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकता. आता आपण सर्व करूया. अतिशय टेस्टी अशी ही भाजी नक्की ट्राय करून पहा. एकदा कराल तर वरचेवर कराल एवढं मात्र नक्की.
तर ही भाजीची रेसिपी नक्की करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि असेच आपण पुन्हा भेटू एका उपयुक्त आणि चांगल्या रेसिपीसह. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली तर आठवणीनं सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.